बापरे.
अजित पवारांचा,
धरा धरा. शिंदे सरकारचा निषेध, शिंदे सरकारचा निषेध.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, मोदी सरकार, मोदी सरकार.
हे घे बेटा.
नाही का रे आमदार खासदार? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
किती एम एस सी शिकले? एम एस सी शिकले कुठल्या विषयात?
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब म्हणतात की एका शासकीय कर्मचाऱ्याच्या जागेवर तीन कंत्राटी कामगार ठेवतात का?
मॅथ्स मध्ये.
बस यांच्या ताफ्यामध्ये दहा ते वीस गाड्या, पन्नास ते शंभर कर्मचारी, त्यांचा पगार आणि हे सगळं असताना अजित पवार असं म्हणूच कसं शकतात? तर मला म्हणायचं आहे की अजित पवारांनाच कंत्राटी करा, कारण हे सरकार पूर्णपणे कंत्राटी आहे. आणि आदल्या दिवशी सत्तर हजार कोटीचा कोणी दुसरा कोणी नाही, आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी घोषणा केली होती की सत्तर हजार कोटीचा घोटाळा माननीय अजित पवार साहेबांनी केला, नाव घेऊन केला होता. आणि दुसऱ्याच दिवशी साहेब कुठं? शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री. मग आता घोटाळेबाज कोण, तुम्ही की अजित पवार? अजित पवार हाय हाय. सत्तर हजार कोटीचं केलं काय? अजित पवार हाय हाय. अजित पवारचाच प्रश्न होता. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा माननीय sharadpawar साहेबांचा गटाचा अजित पवार साहेबांना छुपा पाठिंबा आहे की.